स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा जोपासून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हीच पद्धत अवलंबून जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र काम करणारे पक्षप्रमुख उध्दव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी गरिबांची सेवा करण्याचं कार्य केलं. त्यांच्याच विचारांचे अनुकरण करत आम्हाला देखील आश्रमशाळेमधील गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्या उपयोगी साहित्यांचं वाटप करण्याची संधी लाभली, हे आम्ही आमचे भाग्य समजतो, असे गौरवोद्गार शिवसेना ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी काढले आहे. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने राहुरी शहरामधील आश्रमशाळेच्या प्रांगणामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने वृक्षारोपण आणि आणि गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू आणि कपड्यांचं वाटप करण्यात आलं. उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी आश्रमशाळेच्या संचालिका भक्ती खिलारी, तालुका प्रमुख सचिन म्हसे, प्रशांत शिंदे, बाळासाहेब गाडे, सुनील शेलार, पोपट शिरसाट, गणेश खेवरे, संभाजी भवार, विजय शिरसाट, डॉक्टर संजय म्हसे आदी हजर होते. तर कार्यक्रमासाठी एकनाथ खुळे, धनंजय आढाव, दीपक पंडित, कैलास आडसुरे, नंदकुमार हरिश्चंद्रे, भगीरथ पवार, भरत धोत्रे, सचिन करपे, ओमकार खेवरे, सूरज पोटे, भीमराज निशाणे, रामकिसन पवार, अक्षय ढोकणे, संभाजी भवार, ईश्वर ढोकणे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी प्रास्ताविक मुख्याध्यापक सुरेश थेटे यांनी केले.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज संत गाडगेबाबा आश्रम राहुरी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा केला. त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त गरजू व गोरगरीब मुलांना स्पोर्टचे ड्रेस देण्यात आला. हा जवळजवळ मला वाटतं एकशे दहा ड्रेस या ठिकाणी दिलेले आहे. कारण वाढदिवस करताना जी बाळासाहेबांनी शिकवण दिली की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर आम्ही बाळासाहेबांची शिकवण घेऊन त्याच पद्धतीचा उपक्रम प्रत्येक वर्षी या ठिकाणी राबवतो. आज अत्यंत आमच्या शिवसैनिकांना आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे की इतका चांगला वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. गोरगरीब मुलं अत्यंत खुश झाले. शिक्षक, शिक्षिका, संचालिका, आमचे सर्व पदाधिकारी सर्व अत्यंत आनंदात आहे. कारण असंच कार्य आमच्या हातून घडो हीच आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो व उद्धव साहेबांना सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा वाढदिवसानिमित्तानं देतो.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस गाडगे महाराज आश्रम शाळा येथे साजरा करत आहोत. हा वाढदिवस साजरा करत असताना नानांची आम्हाला कायम शिकवण आहे, गोरगरिबांची मदत करूनच आपण कुठलाही वाढदिवस साजरा केला पाहिजे. तर आज या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण, गरीब मुलांना ड्रेसचं वाटप व खाऊ वाटप करून उद्धव साहेबांचा वाढदिवस आज साजरा केलेला आहे. आणि तरी माझ्याकडून व आमच्या राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने मी उद्धव साहेबांना उदंड आयुष्य लाभो व त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून पाहण्याची संधी आपल्या सर्वांना मिळावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमित्त उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय जिल्हा प्रमुख खेवरे नाना यांनी आमच्या गाडगे महाराज आश्रम शाळेसाठी जे काही सेवा कार्य केले, मुलांना ड्रेस वाटप केले, खरोखरच याविषयी नानांची कळकळ आमच्या शाळेसाठी आणि गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी वृक्षारोपण, फळ वाटप असे कार्यक्रम राबवले. खरोखरच नानांचे हे गोरगरिबांसाठी असलेली कळकळ आणि सेवा नानांच्या हातून अजून घडो हीच गाडगे बाबांच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा आमच्या राहुरी शाखेच्या वतीने उद्धवजी ठा साहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.